या ठिकाणी उपस्थित सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. महिलांना काहीही दिलं तरी त्याचं सोनं करण्याची क्षमता महिलांमध्ये या ठिकाणी आहे. आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की लाडकी बहीण योजनेचा दुसरा टप्पा पन्नास लाख खात्यांमध्ये पैसा डिपॉझिट करून आपण सुरू केलेला आहे.
आम्हाला खूपच आनंद झाला आहे.
धन्यवाद. खूप खूप आभार.
धन्यवाद देवा.
धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर.
आभारी आहे. धन्यवाद. धन्यवाद. धन्यवाद.
Thank you. धन्यवाद देवा. धन्यवाद देवा.